हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर देवघरामध्ये कोणते फोटो आणि कोणत्या मूर्ती देवघरात ठेवायच्या नाही आहेत किंवा कोणत्या गोष्टी आपल्याला देवघरात किंवा देवघराच्या आजूबाजूलाही ठेवायच्या नाही आहेत, ते केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी राहत नाही, रुसून निघून जाते. तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. देवघरात मुख्यत्वे खरं तर अन्नपूर्णा देवी, बाळकृष्ण, शिवलिंग, दत्तगुरू, गणपती या देवांची मूर्ती असते. त्याच्या याच्या व्यतिरिक्त लोक आपल्या श्रद्धेनुसार आपल्या आराध्य देवतांच्या मूर्ती देवघरात ठेवतात, तेही चालतं, त्याच्याबद्दल काही हरकत नाही आहे. पण देवी देवतांच्या काही काही मूर्ती अशा आहेत ज्या भावमुद्रा पाहता देवघरात ठेवणे अहितकारक असते, म्हणजे चांगले नसते. तर त्या कोणत्या मूर्ती आहेत त्यास आज मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान कोपरा हा दे ईशान कोपऱ्यात आपलं देवघर असलं पाहिजे. देव्हाऱ्यात प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तीचा आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर खूप प्रभाव पडत असतो. सकारात्मक आणि निगेटिव्ह, म्हणजे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. म्हणून देवघरातील मूर्ती वरद हस्त दर्शवणाऱ्या असाव्यात, जे आपल्याला पॉझिटिव्हिटी देणारे असाव्यात. आपल्या घरात सुख, शांती, त्या हास्य चेहरे असणारे, त्यांच्या सुख हास्य चेहरे असणाऱ्या मूर्ती आपल्या घरात असाव्यात. वरद हस्त असणाऱ्या चेहऱ्या असणाऱ्या मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत आपल्याला का. आणि त्यांचे जर रागाने असं राग भावमुद्रा त्यांची जर व्यवस्थित नसेल, त्या मूर्ती आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. त्याने निगेटिव्हिटीने आपल्या घरात कलह वगैरे वाढतात. तर देवी लक्ष्मीची आपल्याला उभी मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवायची नाही आहे. देवी लक्ष्मी नेहमी पद्मासनात विराजमान असते. लक्ष्मीची उभी मूर्ती अस <coughs> सॉरी लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही असे वास्तू वास्तुशास्त्र सांगते आपले. तर आर्थिक पैशाच्या दृष्टीने पण देवी बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व किंवा तिचे नित्यपूजन करावे. ती कमळात बसलेली असावी. तिची उभी मूर्ती महालक्ष्मीची घरामध्ये ठेवू नये. अशाने महालक्ष्मी चंचल असते आणि उभ्या मूर्तीने आपल्या घरामध्ये महालक्ष्मी नांदत नाही, व्यवस्थित स्थिर राहत नाही. दुसरा उपाय म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे दुर्गेचे उग्ररूप, म्हणजेच दुर्गादेवी साक्षात शक्ती स्वरूप आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहेत म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये. तसेच देवघरात कालीमातेचीही प्रतिमा ठेवू नये. नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी ती प्रतिमा देवघरात ठेवणे चुकीचे आहे, कारण की ते उग्र अवस्थेत असल्यामुळे त्यांची ती प्रतिमा घरात ठेवल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी घडतात. त्याच्यामुळे त्याही तेही मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या घरामध्ये लावायचे नाही आहेत. तर महादेवाचेच म्हणजे नटराजाची मूर्ती, महादेवाचे तांडव स्वरूपाची मूर्ती, जी नटराजाची मूर्ती आपण घरामध्ये ठेवतो ती आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही आहे. कारण महादेव महादेव आपले जे असतात ते जेव्हा क्रोधित होतात तेव्हा ते तांडव करतात आणि ते तांडव करतात, त्यामुळे नटराजाची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवल्याने क्रोध आणि आवेशनाची भावना जास्त वाढते. त्याच्यामुळे नृत्य शिकणारे अनेक जण या मूर्तीची पूजा करतात, परंतु घरात सुख शांती हवी असल्यास नटराजाची मूर्ती घरामध्ये देवघरात ठेवू नये. अजून म्हणजे भैरवनाथाची मूर्ती. भैरवनाथ महादेवाचेच स्वरूप आहे. हा आविष्कार अत्यंत उग्र आहे. त्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते. प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही किंवा करणे अवघड जाते, म्हणून ही मूर्ती देवघरात ठेवू नये. त्याच्याऐवजी शिवलिंगाची पूजा करावी. म्हणजेच आपले शनिदेवाची मूर्तीसुद्धा आपल्याला देवघरात ठेवायची नाही आहे. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊनच केली पाहिजे. शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. घरातही शनीची प्रतिमा आपल्या घरामध्ये ठेवायची नसते. म्हणजेच घरातही आपण श शनीची मूर्ती किंवा फोटो आपण घरात लावू शकत नाही. या उलट त्यांची मंदिरात जाऊन आपण केलेली सेवा लवकर रुजू होते. त्याच्यामुळे आपल्याला एकाच देवताच्या दोन मूर्ती घरात देवाऱ्यामध्ये ठेवायच्या नाही आहेत. अशामुळे आपल्या नात्यातील ताणतणाव वाढतो आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल घडतो विन आणि विनाकारण आपल्याला त्रास हा सोसावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणत्या वस्तू कुठे ठेवायची याचे पण नियम आहेत, नाहीतर वाईट परिणाम आपल्याला त्याचे भोगावे लागतात विनाकारण. तसेच नियम देवघरात देवाच्या कोणत्या मूर्ती आणि कुठे ठेवाव्यात, त्या कशा ठेवाव्यात याचे नियम पण आहेत. देवघर हे घरामध्ये ईशान कोपऱ्यामध्ये असावे. देवघराचे तोंड पूर्व किंवा पश्चिम असावे, उत्तर दक्षिण असू नये. तर देवाच्या उग्र मूर्त्या आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. जसे की कालीमाता, भैरव, राहू, केतू कोणत्याही रागीट मुद्रेतील देवी देवतांची मूर्ती आपल्या घरामध्ये असू नये. घराच्या सुख शांतीसाठी नेहमी सौम्य आणि आशीर्वाद देणारीच मुद्रा असावी. शिवलिंगाचा आकार कधीही फार मोठा आकार नसावा. हाताच्या अंगठ्या एवढे किंवा त्यापेक्षा लहानच आपल्या घरामध्ये शिवलिंग असावे. लक्ष्मीची माता लक्ष्मीची उभी मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, नाहीतर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. आणि देवघरात हनुमानाची मूर्ती हे समृद्धीचे प्रतीक आहे, पण कधीही पंचमुखी हनुमानाची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असू नये. खंडित मूर्ती देवघरात कधीच कोणतीच खंडित मूर्ती नसावी. जर एखादी मूर्ती खंडित झालीच तर ती लगेच देवघरातून काढून टाकावी. एकाच देवाच्या जास्त मूर्त्या आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत, यामुळे आपल्या धनाची पैशाची हानी होते.
शनीची दृष्टी कष्टदायी मानली जाते, त्यामुळे कधी शनिदेवाची मूर्ती देवघरात ठेवू नये. यामुळे घरात अशांती निर्माण होऊ शकते, कलह वाढू शकतात. देवघराच्या बाबतीत असं सांगितलं आहे की काही विशिष्ट गोष्टी देवघरात असल्याने अशुभ मानले जाते आणि याचा आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होतो. आपली होणारी कामे पण बिघडू शकतात, ताणतणाव वाढू शकतो. तर अशा गोष्टी आपल्याला करायच्याच नाही आहेत. देवघरात बहु बहुतेकदा लोकांच्या असं दिसून येतं की जर तुम्ही हवन अनुष्ठान करता तर त्यानंतर उर्वरित पूजा सामग्री घरात ठेवली जाते, तर ती योग्य मानली जात नाही. जर आपल्या घरात काही देवपूजेचं सामान सर्व साहित्य वापरणे एक तर चांगलं आहे, त्यानंतर शिल्लक राहिल्यास एक तर ते स्वयंपाकघरातच वापरा किंवा वाहत्या पाण्यात त्याचं विसर्जन करून टाका. वाळलेली फुले त्याने आपल्या घरामध्ये विनाश होतो. लोक दररोज देवघर फुलांनी सजवतात. देवांच्या उपासनेत फुले आवश्यक मानली जातात, हे चांगले आहे. परंतु असे दिसते की काही लोक पूजा करताना जी आपण फुलं देवाला आपण रोज ठेवतो ती फुले जी सुकलेली फुले असतात आपण दुसऱ्या दिवशी जी आपण देवाऱ्यामधून काढायची असतात ती मंदिराच्या एक कोपऱ्यातच ठेवतात. ही चांगली सवय नाही आहे. वास्तुशास्त्रानुसार याने नकारात्मक ऊर्जेला जास्त प्रोत्साहन मिळते आणि आपली निगेटिव्हिटी ती घरामध्ये जास्त भरली जाते. घरी वाळलेली फुलं ठेवणे दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखे असते. यामुळे दुष्काळ, मृत्यू, मंगलदोष किंवा लग्नाला उशीर यांसारख्या समस्या आपल्या घरामध्ये उद्भवू शकतात. सकाळच्या वेळेस या घटना घडणे म्हणजे खूप अपशकुनच आहे. देवघराच्या देवघरात पूजेच्या ठिकाणी काही मूर्ती स्थापित करू नयेत. घरातील लोकांसाठी हे चांगले मानले जात नाही. किंवा चित्रे, लहान मूर्ती ठेवू शकता. कोणत्याही देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. असे दिसून येते की पूजाघरात आपण छायाचित्र चित्रे देखील पूजाघरात ठेवतात आणि तिथेच त्यांची पूजा करण्यास प्रारंभ करतात. शास्त्रात हे योग्य मानले जात नाही. मंदिरात पूर्वजांची छायाचित्रे लावण्याऐवजी आपण ती घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर लावायची आहेत. त्यामुळे तुमचे पितृ तुमच्यावर आनंदी होतील. म्हणजेच आपल्याला देवघरामध्ये जे आपले गेलेले माणसं वगैरे असतात, मृत्यू झालेले, त्यांची आपण पूजा करतो, ते देवघरामध्ये ते फोटो ठेवायचे नसतात, ते दक्षिण भिंतीला आपल्याला लावायचे आहेत. त्याच्यामुळे आपले पितृ पण आपल्यावर आनंदी होतात. ह्या काही गोष्टी आहेत की तुम्ही आपण लक्ष देऊन ते लक्ष दिलं पाहिजे त्या गोष्टींकडे. आणि शंख उपासना मंदिरात किंवा एकापेक्षा जास्त आपल्या मंदिरामध्ये देवघरामध्ये शंख ठेवायचे नाही आहेत. पूजेसाठी फक्त एकच शंख आपल्याला वापरायचा आहे. शंख हे भगवान विष्णूचे प्रतीक मानले जातात, म्हणून दररोज ते बदलणे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरातील मंदिर बनवणे देखील वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही.
शिवलिंगाचा पण एक नियम आहे. मंदिरात शिवलिंगाचा कोणता प्रकार असावा याविषयी शास्त्रामध्ये विशेष नियम सांगितले गेलेले आहेत.
तुम्हाला.
जर शिवलिंग देवघरात ठेवायचे असेल तर लक्षात आपल्याला ठेवायचं आहे की अंगठ्याच्या आकारापेक्षा ते जास्त मोठे नसावे. आपल्या घरामध्ये शिवलिंग अतिशय संवेदनशील मानले जाते. जर तुम्हाला एखादे मोठे शिवलिंग ठेवायचे असेल तर ते घराबाहेर एखाद्या भांड्यात स्थापित करावे, स्थापित ठेवावे हे बरे आहे. हे छोटे छोटे जे नियम आहेत, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सर्वांना पाळायच्या आहेत. तर ह्या गो वस्तू किंवा ह्या गोष्टी जर आपण वारंवार आपल्याकडून चुकून होत आहेत, ह्या घटना आपल्याकडनं घडत आहेत, तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणार नाही, वास होणार नाही तिचा, ती रागाने आपल्या घरामधून निघून जाईल. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.